Bhandara जिल्ह्यातील तुमसर येथे नुकत्याच झालेल्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत अनेक विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त करून घवघवीत यश मिळवले. अशा विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणात प्रोत्साहन देण्यासाठी श्री संताजी स्नेह समाज व श्री संताजी उत्सव मंडळ तुमसर यांच्याकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तहसीलदार मोहन टिकले, उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव, आमदार राजू कारेमोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती नवनियुक्त संचालक अरविंद कारेमोरे, हरिशंकर समरीत, भोजराज वंजारी, नवनियुक्त गटशिक्षणाधिकारी प्रकाश साठवणे उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांनी पुढील शिक्षणाकरिता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर प्रदीप पडोळे, अरविंद कारेमोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या वेळी मंचावर उपस्थित संताजी स्नेही समाज मंडळाचे अध्यक्ष स्नेहा भेलावे, उपाध्यक्ष वाघमारे सर, सचिव राजकुमार बालपांडे व सर्व आजी माजी संचालक मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कमलाकर निखाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन राजकुमार बालपांडे यांनी केले. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
जाणीव सुद्धा नसेल मी कोणत्या कुटुंबातून आलो किंवा काय झालं. माझी आई ही रोजगार हमी योजनेवर काम करणारी महिला. माझे वडील एक टाइम तीस रुपयांना पंचायत समितीमध्ये काम करणारे, एक टेम्पररी जे म्हणतात ना झाड झाडझूड करणारे व्यक्ती, नंतर ते शिपाई झाले. दहावी मी चिमूरचे जे नेहरू शाळा तिथून केलं. चिमूर तुम्हाला माहीतच असेल.
नमस्कार, गुड आफ्टरनून. इथे उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे आणि माझ्यासमोर बसलेले सर्व स्पेशल गेस्ट्स, मुलं मुली आणि त्यांचे पेरेंट्स आणि हे हा कार्यक्रम श्री संताजी स्नेही समाज मंडळ तुमसर आयोजित केलेले सर्व ऑर्गनायझर्स यांना मी मनापासून आमचा आभार व्यक्त करते. माझी या संधी दिलेला याबद्दल thank you very much. माझ्या मराठी इतके इथे संपला.
अ, पुढे जे मराठी मराठी माझ्या तोंडात येईल ते वाईट होणार. सो मी हा प्रश्न विचारते आता.
समाजच्या वतीनं संताजी सत्कार समारोह समितीच्या माध्यमानं हा जो सत्कार कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष संताजी समाज मंदिराचे समाजाच्या अध्यक्षा भेलावेताई, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या.
संताजी संताजी स्नेही समाज मंडळ आणि संताजी उत्सव समितीच्या माध्यमातून होत असलेल्या या.
स्नेहाबाई भेलावे यांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहे मागच्या वर्षापासून. या टीमचा हा मोठा कार्यक्रम आहे पहिला. आणि.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.